नमस्कार. चंद्रशेखर व्यंकटरामन यांनी केलेल्या रामन प्रभावाचा शोध साजरा करण्यासाठी दरवर्षी 28 फेब्रुवारी रोजी आपल्या देशात राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केला जातो. आमच्या रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दहिवली नीड येथे आज बुधवार दिनांक 28 फेब्रुवारी 2024 रोजी राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करण्यात आला. यामध्ये इयत्ता पहिली ते सातवीच्या बालवैज्ञानिकांनी आपला सहभाग नोंदवला. विज्ञान दिन शाळांमध्ये साजरा करण्यामागचा उद्देश विद्यार्थ्यांना विज्ञानाप्रती प्रेरित करणे होय. विज्ञान संबंधित क्रियाकलापांमध्ये विद्यार्थ्यांचा सक्रिय सहभागास प्रोत्साहन देणे होय. विद्यार्थ्यांना विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील नवीनतम घडामोडी जाणून घेण्यास सक्षम करणे हा या दिवसाचा मुख्य उद्देश. या दिनाबद्दल आमच्या विद्यार्थ्यांना कल्पना दिली असता त्यांनी छोट्या छोट्या प्रयोगांची निवड केली. त्यासाठी आवश्यक साहित्य घरातून, परिसरातून आणि शाळेतून उपलब्ध केले. टाकाऊ पदार्थ आणि वस्तू यांचाही वापर केला आणि आपल्या प्रयोगांची छान मांडणी केली. प्रत्येकाने आपल्या प्रयोगाचे प्रात्यक्षिकासह स्पष्टीकरण केले आणि निरीक्षणाअंती प्रयोगाचे अनुमान स्पष्ट केले. शाळेचे मुख्याध्यापक श्री विनायक पाटील सर आणि सर्व शिक्षकवृंद यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेच्या या बालवैज्ञानिकांनी अगदी कमी वेळात अतिशय सुंदररित्या प्रयोग सादर केले. यामुळे मुलांमध्ये विज्ञानाची आवड निर्माण होऊन मजा, खेळ आणि संवादाच्या पद्धतीने विज्ञानाची ओळख होते. भविष्यातील पिढ्यांना वैज्ञानिक प्रगतीमध्ये योगदान देण्यासाठी आणि विज्ञानाद्वारे जागतिक आव्हानांना तोंड देण्यासाठी प्रेरणा देऊन आपल्या राष्ट्राचा वैज्ञानिक पाया मजबूत करणे हा या विज्ञान दिन साजरा करण्यामागचा उदात्त हेतू होय.